गोरख कौशराम शेलार, राहणार विखरणी. तर मी हे कोबी पीक केलं. या कोबी पिकाला भाव नसल्यामुळं लहान मुलावानी लहानचे मोठे केले मी हे कोबी पीक आणि याला भावच नाही. तर याला मी मार्केटला घेऊन गेलो तर याला 25 आणि 50 पैसे किलो दराने याची मागण्यात आली. तर त्याचा माझा याचा खर्च पण वसूल झाला नाही. तर गाडी भाडं मला 1000-1500 रुपये गाडी भाडं आणि त्याचा जे उत्पन्न खर्चसुद्धा निघाला, 25-30 हजार रुपये याला खर्च केला तर याचा काहीच भेटणार नाही. आणि आपले नाशिक जिल्ह्याचे कृषी मंत्री असताना सुद्धा आपल्या जर पिकाला भाव नाही आहे तर शेती करण्यात उपयोगच काय? त्याच्यामुळे मी याच्यामध्ये शेळ्या मेंढ्या सोडल्या.